महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी ताईसाठी खास प्रोत्साहन भत्त्याबद्दलची. पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. अंगणवाडी सेविका मदतनीस यांचे हात रिकामेच. अंगणवाडी सेविका मदतनीसांना प्रतीक्षा प्रोत्साहन भत्त्याची. लाडकी बहीण अर्जानंतर मिळणार होते 50 रुपये. राज्य शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. राज्यातील बहिणींना यासाठी अर्ज सादर केले. या योजनेमध्ये अंगणवाडी सेविकांनीही सहभाग करून घेतला होता. याबद्दल त्यांना प्रत्येकी लाभार्थी 50 रुपये प्रोत्साहन भत्ता दिला जाणार होता. लाडक्या बहिणीच्या खात्यात 7,500 रुपये जमा झाले, पण हातकणंगले तालुक्यातील 937 अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचे हात रिकामेच आहेत. त्यामुळे अंगणवाडी सेविकांमधून नाराजीचा सूर निघत आहे. लाडकी बहीण योजना सुरू झाल्यानंतर अधिकाधिक महिलांना लाभ मिळवून देण्यासाठी अंगणवाडी सेविकांना प्रोत्साहन म्हणून 50 रुपये प्रत्येक अर्जासाठी देण्याचे शासनाकडून सांगितले होते. अंगणवाडी सेविकांना त्या कामाचा मोबदला मिळाला नाही. अंगणवाडी सेविकांसह सेतू केंद्र, ग्रामसेवक, आशा स्वयंसेविकांनाही अर्ज भरले आहेत, मात्र अद्याप त्यांच्या खात्यात पैसे जमा झालेले नाही. तालुक्यातील अंगणवाड्या 480, अंगणवाडी सेविका 477, मदतनीस 460, मिळणारा प्रोत्साहन भत्ता 50 रुपये. राज्य शासनाच्या सूचनेनुसार अंगणवाडी सेविकांनाही ऑनलाईन अर्ज भरले होते. ज्या महिलांचे अर्ज भरले त्यांच्या खात्यात पैसे जमा झाले, पण अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना प्रतीक्षा करावी लागत आहे. या संदर्भात सविस्तर माहिती 2 दिवसापूर्वीच महिला व बालविकास प्रकल्प कार्यालयाने घेतली आहे. सुजाता शिंदे, प्रकल्प अधिकारी.